हिंम्मत असेल तर जयंत पाटलांनी राजीनामा देऊन निवडणूक लढवावी, त्यांच्या विरोधात मी निवडणूक लढवायला तयार, आमदार गोपीचंद पडळकर यांचे जयंत पाटलांना खुलं आव्हान. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांना निवडणुकीबाबत खुलं आव्हान दिलं आहे. जयंत पाटलांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा देऊन इस्लामपूर मतदारसंघातून पुन्हा निवडणूक लढवावी, त्यांच्या विरोधात त्यांच्याच मतदारसंघात आपण निवडणूक लढवायला तयार आहोत, असं खुलं आव्हान आमदार गोपीचंद पडळकर यांनी थेट जयंत पाटलांना दिलं आहे. जयंत पाटील हिंदू विरोधी आहेत असा आरोप देखील करत जयंत पाटील आमदारकीचा राजीनामा देणार नाहीत आणि निवडणूक देखील लढवणार नाहीत, कारण त्यासाठी हिंमत लागते असा टोला देखील गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांना लगावलेला आहे. मतचोरीबाबत जयंत पाटलांनी केलेल्या टीकेवरून गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांवर हा जोरदार पलटवार केला आहे. ते SANGLI च्या कवठे महांकाळ या ठिकाणी भाजपाचे किसान सेलचे प्रदेशाध्यक्ष संदीप गिड्डे यांच्या वतीनं आयोजित दोस्ती दहीहंडी सोहळ्याच्या निमित्ताने बोलत होते.
स्वतःच्या गाव सोडून दुसऱ्याच्या गावातून उभा राहणं आणि 40 ते 50 हजार मताने निवडून येणे हे संशयास्पद असल्याचा जयंत पाटील यांनी आरोप केला आपल्यावर.
जयंत पाटलांना मला एवढंच सांगायचं आहे, येड्या गावाळ्याचं काम नसतं. जयंतरावनी सुद्धा त्यांच्या पोरासाठी जत मतदारसंघाची चाचपणी केली आणि तुम्हीच बातम्या लावल्या होत्या सगळ्यांनी. तिथं त्यांचा ठाव ठिकाणा लागला नाही, म्हणजे येड्या गाबाळ्याचं ते काम नाही. त्यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये पोरासाठी चाचपणी केली, स्वतःच्या लोकसभा मतदारसंघात डाळ शिजली नाही. परत पुढे सोडली की आम्ही SANGLI लोकसभा मतदारसंघातून लढणार, तिथं सुद्धा त्यांनी सर्वे घेतले. तुम्हाला माहिती जयंत पाटलाकडे एजन्सी आहे असा भाऊ करून ठेवलाय. मध्ये सर्वे घेतात, जतमध्ये सर्वे आला 10% पुढे जायना, हातकणंगलेतला सर्वे आला स्वतःचा लोकसभा 10% पुढे जायना. SANGLI लोकसभेत पिल्लू सोडलं, तिथं पण डाळ शिजली नाही. त्यांना माहित आहे सगळी लोक ह्याला घोडा लावणार आहेत, पळून गेला. मला जयंत पाटलांना हे सांगायचं आहे, तुम्ही म्हणताय ना मी बाहेरच्या गावात आलो, 40,000 मतांनी निवडून आलो. जयंत पाटलाला माझं आव्हान आहे, जयंत पाटलाचं प्रेम असणार म्हणजे जयंत पाटलाला ईश्वरपूर मान्य नाही, त्याला इस्लामपूर मान्य आहे. हा हिंदू विरोधी आहे. त्या हिंदू विरोधी जयंत पाटलाला माझं चॅलेंज आहे, तुम्ही उद्या महाराष्ट्राच्या विधानसभाच्या अध्यक्षाला जाऊन भेटा, राजीनामा द्या, मी तिथं निवडणूक लढवतो ईश्वरपूरमध्ये आणि बघू काय होतंय. त्यांच्यात हिंमत आहे का? त्यांनी तिथं राजीनामा द्यावा, हिंमत असेल तर. तुमचाच मतदारसंघ आहे ना, मी म्हणतोय. आणि भारतीय जनता पार्टीने मला तिथं लढण्याची परवानगी द्यावी, तिकीट द्यावं, मी जयंत पाटलाच्या विरोधात तिथं जाऊन लढतो.
दोस्ती दहीहंडी दोस्ती दहीहंडी नाव ठेवलंय, या निमित्तानं सदाभाऊ खोत यांच्यावर तुम्हाला आणखी एक बिडू भेटलाय का?
त्याला हिंमत लागते. हा, आता आमची ग्रुप मोठा व्हायला लागलाय. सदाभाऊ तर आमचे जीवाभावाचे मित्र आहेत, आता संदीप बाबा आहेत, पप्पू डोंगरे साहेब, आमची खूप चांगली मैत्री आहे. आम्ही सगळे पुढे ताकदीनं जाऊ.
सदाभाऊंना आज
सदाभाऊंच्या बरोबर माझं बोलणं झालं. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याही कानावरती गोष्ट घातलेली आहे. गोरक्षकाच्या बाजूने आम्ही सगळे ठामपणे आहोत, परंतु गोरक्षकांचं नाव सांगून काही लोक चुकीचं काम करतात असं सदाभाऊंचं म्हणणं आहे. तर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर घालून आम्ही तो मार्ग काढू.
Bureau report, SBN Marathi, Sangli.